छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. तुमच्यामध्ये राहुल लोंढेंनी खरं तर जोश भरलेला आहे. रुपालीताई तुषार ठाकूर यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ उरण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य सचिव युवा सेनेचे राहुल लोंढे या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख अतुल भगत, उपजिल्हा प्रमुख विनोद सावळे, तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, दुसरे आमचे तालुका प्रमुख दीपक ठाकूर, महेंद्र पाटील, मेघाताई डबडे, प्रीतम सुर्वे, रुपेश ठोंबरे, वैजयंतीताई ठाकूर, प्रणालीताई म्हात्रे, मनोज घरत, प्रथमेश सोमन, सुलेमान शेख, उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये राज्यभर वातावरण एका वेगळ्या स्थितीत जाऊन पोहोचलेले आहे. इथं येण्याच्या अगोदर मी लोणावळा नगरपालिकेच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये इथं जाहीर सभा घेतली. राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत त्या ठिकाणी होते आणि भर दुपारी बारा वाजता हजारोच्या संख्येनं लोणावळ्याच्या मुख्य चौकामध्ये नागरिक आणि कार्यकर्ते जमा झाले होते. राज्यभर शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब दौरे करतात आणि राज्यामध्ये जिथं युती आहे, मग कुठं भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, काही अन्य पक्षांबरोबर युती आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष वेगळा लढतोय, आम्ही वेगळे लढतोय. याच मतदारसंघातलं तुम्हाला सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जो रायगडचा परिसर आहे तिथं कर्जत, खोपोली, माथेरानमध्ये भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे लढतोय.
तळेगाव नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. वडगाव नगर परिषद जी माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येते, तिथे भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे लढतोय. लोणावळ्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगळा लढतोय, शिवसेना वेगळा लढतोय. उरणमध्ये भारतीय जनता पक्ष वेगळे लढतोय, शिवसेना वेगळे लढतंय. महायुती म्हणून राज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन वर्षापूर्वी सरकार आलं आणि त्या सरकारने जे निर्णय घेतले त्या निर्णयाच्या अनुषंगानं दोनशेचा आकडा पार केला करण्याचं काम राज्यातील जनतेनं केलं. आणि एकमेव नेता सांगत होता भाषणामधून, विधानसभेच्या भाषणामधून शिंदे साहेब, की यावेळेस चमत्कार होणार, राज्याच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच राज्यामध्ये बहुमत येणार आहे, दोनशेचा आकडा पार करणार आहे. मी नाव सांगत नाही, पण अनेक नेत्यांबरोबर मी बसलो त्यावेळेस, त्यांना विश्वास देखील नव्हता राज्यामध्ये सरकार येईल. लाडक्या बहिणींनी अशा प्रकारची जादू केली. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. लखपती दिदीच्या माध्यमातून अनेक भगिनींना मदत करण्याचं काम केलं. एस टीमध्ये अर्धी सवलत असेल, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकार देते, राज्य सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये देण्याचं काम असेल, हे करण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं आणि राज्यामध्ये सत्ता आली. काही ठिकाणी आमचं जमलं नाही या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून, आणि म्हणून कार्यकर्त्याला बळ देणारी, कार्यकर्त्याला प्रोत्साहन देणारी ही निवडणूक नगर परिषदेची कार्यकर्त्यांची निवडणूक ही नेत्यांची निवडणूक आहे. नेते कार्यकर्त्यांचा वापर करून घेतात आपल्या निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणूक येते आणि कार्यकर्त्यांना संधी द्यायचा ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस नेत्यांची जबाबदारी बनते. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस अतुल भगत जिल्हा प्रमुख म्हणून निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये भरत शेठ गोगावल्यांकडे गेले, भरत शेठ गोगावल्यांनी त्यांनी सांगितलं की निवडणूक आपण लढली पाहिजे, आपण निवडणूक मोकळी सोडायची नाही. आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी इथं आल्यानंतर एक बैठक देखील घेतली आणि मी सांगितलं की आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना मनोदय किंवा कार्यकर्त्यांना पाठिंबा देणं, त्याचं बळ वाढवणं, त्याची मानसिकता मजबूत करणं हे आपलं काम आहे. नंतरच्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांनी अर्ज भरले. अर्ज भरल्यानंतर खरं तर एबी फॉर्म देखील यांच्याकडे दिले नव्हते पक्षांनी. एबी फॉर्म भरत शेठकडे होते, पण एबी फॉर्म देण्याचं काम भरत शेठनी त्यावेळेस केलं, एबी फॉर्म पण दिले. आणि अर्ज भरल्यानंतर शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी प्रशांत ठाकूर आणि माझं बोलणं झालं आणि प्रशांत ठाकूर म्हणले की महेंद्र शेठ बरोबर तुम्ही बोलून घ्या. प्रशांत शेठनी बोलणं करून दिलं. महेंद्र शेठला मी सांगितलं, महेश शेठला की बालदींना, आमदारांना की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तुषार ठाकूर आमचाच होता, तुमच्याकडे गेला. मी म्हणलं तुषार गेला, अनेक जण इकडे तिकडे पक्षामध्ये जातात. ज्यावेळेस ज्या पक्षामध्ये तो कार्यकर्ता येतो त्याला सन्मान देणं त्या पक्षाचं कर्तव्य असतं. आणि त्या अनुषंगानं मी स्वतः त्यांच्याशी बोललो. नंतर प्रशांत शेठला सांगितलं की अतुलचं आणि महेशचं जमत नाही, मी पनवेलचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांना उरणला पाठवतो. आणि माझी इच्छा होती, खरं तर मी प्रामाणिकपणे सांगतो की या ठिकाणी महायुतीतून भारतीय जनता पक्ष शिवसेना हे युतीतून लढले पाहिजे आणि नाही झालं लढायचं, भारतीय जनताला जनता पक्षाला पाठिंबा देण्याचं असं झालं तरी शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा सन्मान तो झाला पाहिजे. आणि म्हणून रामदास शेवाळे बाकी हे येऊन बसले इथं, बोलणी चालली. आणि शेवटला मी त्यांना सांगितलं, महेंद्र महेश शेठला मी स्वतः फोन केला आणि म्हणलो एक जागा तुम्ही शेवटला तुम्ही सोडा. ते म्हणले एक जागा नाही, आता मी कार्यकर्त्यांना काय सांगू ज्यांचे फॉर्म भरले. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही. आता राहुलजी मी म्हणलो की कॉप करा एक, हरकत नाही, कॉप करा, मी सांगतो. ते म्हणले की अतुलच्याही हातात काही निवडणूक राहिली नाही, कार्यकर्ते राहिली नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणलो मी रामदास शेवाळ्यांना तिथं बसवलेलं आहे, ते निर्णय घेतील, मी स्वतः बोलतो, कार्यकर्त्यांनी अर्ज भरलाय आणि म्हणून त्यांना थोडा सन्मान देणं हे आपलं काम आहे. म्हणून महायुतीतून लढलो. पुढं चुकलं माझं, पुढं चुकलं पक्षाचं, तुम्हीच मला सांगा. आम्ही तर सन्मानाची वागणूक देतो. या मतदारसंघामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I या माध्यमातून आम्ही सगळेजण एकत्रपणे गेले अनेक वर्ष काम करतो. ज्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे तीन निवडणुकीमध्ये मला काम माझं काम केलं, तीन निवडणुकीमध्ये युती अखंडपणे राहिली, त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये किंचित देखील आकस नाही. ज्या महेंद्र शेठ महेश शेठ बालदींनी माझं काम प्रामाणिकपणे केलं त्यांच्याविषयी माझ्या माझ्या मनात आकस नाही. परंतु भाषण करताना कदाचित तुमचा बीपी वाढला असेल, हायपरटेन्शन झाला असेल, परंतु भाषण करताना तुम्ही माझ्या नेत्यावरती आरोप करता, नेत्याचं नाव घेऊन टीका करता, त्याला शिवसैनिक कधी आणि मी स्वतः माफ करणार नाही.
शिंदे साहेबांची छत्री म्हणले छत्री, शिंदे सेनेची छत्री, शिंदे साहेबांच्या छत्रीमध्ये सत्ता मिळाली आपल्याला, हे विसरू नका. मी त्याचा साक्षीदार आहे. कदाचित महेश बालदीला माहिती नसेल, मी तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून महेश बालदींना सांगतो आणि कधी भेटला तर मी ते पण सांगतो. ज्यावेळेस ही सगळी स्थित्यंतरं घडत होते त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस, अमितभाई शाह यांच्याबरोबर बैठक घेऊन शिवसेना भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने पुढे जाईल किंवा भारतीय जनता पक्ष शिवसेना एकसंघ कसा राहील या दृष्टिकोनातून ती चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये ठामपणे अमितभाईंनी सांगितलं होतं की शिवसेना पक्षाला पुढे देखील डावललं जाणार नाही, त्यांचा कार्यकर्त्याचा सन्मान केला जाईल. ज्यावेळेस आम्ही या बैठकीला अडीच अडीच तास बसलो त्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे सर्वस्वी नेते अमितभाई शाह यांनी दिलेला तो शब्द भारतीय जनता पक्ष शिवसेना एकसंघ राहतात. आणि महेश बालदी सांगतोय की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आप्पा बारणेला उभं करू नये, मग ते नेते मोठे का हा मोठा, तुम्हीच ठरवा. तर भारतीय जनता, मी आता अधिवेशनाला एक तारखेला गेल्यानंतर अमित भाई शहांना भेटणार आहे, त्यांना सांगणार आहे. मी कधी व्यक्तिगत, मला राजकारणामध्ये तीस वर्ष झाली, तीस वर्ष, तीस वर्षामध्ये नऊ निवडणुका लढवल्या, पाच महापालिकेच्या, एक विधानसभेची, तीन लोकसभेच्या, आणि बारा वर्ष या लोकसभेचं प्रतिनिधित्व करतोय. बारा वर्षामध्ये एका देखील उरणकरांनी सांगावं माझी कशात भागी आहे, माझ्या कशात ठेका आहे, माझा कशातच वाटा पण नाही, कुठल्या ठेक्यात वाटा नाही, कुठला ठेकेदार नाही आणि कुठलं कमिशन पण नाही. मी जेवढा निधी या उरणला दिला, ज्या ठेकेदारांनी काम केलं त्या ठेकेदारांनी सांगावं एक रुपयाचा चहा कधी त्याच्यातून पिलो नसेल. मी प्रामाणिकपणे काम करतो, सांगतो, प्रामाणिकपणे काम करतो, माझी आकसाची भावना नाही. ज्यावेळेस त्या माझ्या कार्यकर्त्यांनी मला ही क्लिप पाठवली, ते म्हणले तुम्ही खूप बोला, टीका करा, टीका टिप्पणी चर्चेपुरती, बातमीपुरती ठीक आहे, आपल्याला लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि लांबचा पल्ला गाठत असताना कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करायचं. माझा नेता सतरा सतरा अठरा अठरा तास काम करतो. माझा नेता या राज्याच्या गरीब जनतेसाठी काम करतो. राहुलनी सांगितल्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जो येईल त्या गरीब माणसाला मदत करण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब करतात. आपण सगळेजण तुम्ही पाहिलं असेल, त्या गरीब माणसाला मदत करण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब करतात. आपण सगळेजण तुम्ही पाहिलं असेल, राज्यामध्ये जेवढे मुख्यमंत्री झाले ते तेवढे मुख्यमंत्री झाले, त्या मुख्यमंत्र्यापैकी सर्वाधिक काम करणारा नेता, सर्वाधिक काम करणारा मुख्यमंत्री कोण असेल तर एकनाथ शिंदे. प्रचंडपणे या राज्यामध्ये काम उभं केलं, प्रचंडपणे योजना राबवल्या सर्वसामान्य माणसासाठी, दलितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी. आणि या सगळ्या योजना राबवत असताना कार्यकर्त्याला बळ देखील माननीय शिंदे साहेब देतात. आणि म्हणून मी या सभेच्या माध्यमातून सांगतो, कदाचित महेश बालदींचा बीपी वाढला असेल म्हणून बोलले असतील, परंतु शिंदे साहेबांबरोबर वरती बोलणं एवढा मोठा महेश बालदी नाही. खरं सांगतो, शिंदे साहेबांचं नाव घेऊन माझ्या कार्यकर्त्यांना पाकिटमार म्हणणं एवढा मोठा देखील कार्यकर्ता नाही. आपलं काही व्यक्तिगत स्वरूपाचा वाद असेल, माझा आणि त्याचा तर काहीच वाद नाही, खरं सांग, कुणाशीच नाही. कडू सांगतील, माझा कुणाशीच वाद नाही. म्हणजे राजकीय माझ्या विरोधक कुणी असतील त्याच्याशी पण वाद नाही, जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतो त्याच्याशी पण वाद नाही. मी ज्या पिंपरी चिंचवड शहरातून प्रतिनिधित्व करतो, एका विधानसभेला एक लाख मतं मला मिळतात चिंचवडला, पिंपरीला. मी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली लोकसभेची, सगळे पत्रकार लिहित होते, मीडियावाले, प्रिंट मीडियावाले सगळे लिहित होते, सगळे सांगत होते की आप्पा बारण्याचं काय खरं नाही. त्यावेळेस मी सांगत होतो दोन लाखांनी निवडून येणार. आम्ही निर्णय घेतला भारतीय जनता पक्षाला साथ देण्याचा. सुरुवातीच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, नंतर बारा खासदारांनी निर्णय घेतला. आम्ही आमचं पद दावणीला लावून तो निर्णय घेतला. काय होईल काय नाही होईल हे पाहिलं नाही, परंतु भारतीय जनता पक्षाला आमची साथ हवी होती आणि ती साथ देण्याच्या संदर्भामध्ये आदरणीय अमितभाई शाह, देवेंद्रजी फडणवीस ही चर्चा करत होते आणि म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निर्णय घेतला की जाण तरी थोडी ठेवा, आमच्यासाठी काम केलं भारतीय जनता पक्षाने, आम्ही एकत्रपणे कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी तो निर्णय घेतला. आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आज उरण नगर परिषदेमध्ये आमचे चार कार्यकर्ते उभे असतील, शिवसेनेचा भगवा खांद्यावर टाकला, तो कोणत्या पक्षात होता ते नाही, आज तो आमच्या पक्षामध्ये तो शिवसेनेचा आहे, तो भारत बाळासाहेबांचा पाईक आहे, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून त्याला बळ देण्याचं काम, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं आहे. आणि म्हणून रुपालीताई, तुमचं भाषण मी ऐकलं, मी अनेक कार्यकर्ते बघितले तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये. मी तुम्हाला सांगितलं की मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना राष्ट्रीय खंडातली सगळ्यात मोठी श्रीमंत महापालिका, आज त्या महापालिकेचं बजेट हे तेरा हजार कोटी रुपयाचं. त्या महापालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष श्रीरंग बारणे होता. त्या महापालिकेचा दहा वर्ष गटनेता म्हणून काम केले, पाच वर्ष विरोधी पक्ष नेता म्हणून काम केले. राज्याच्या अनेक समितीवरती काम करत असताना देशाच्या लोकसभेमध्ये गेल्यानंतर एनडीए आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून मी काम करत असताना राज्यभाषा समितीचा संयोजक म्हणून मला करण्याचं काम अमितभाई शहा यांनी केलेलं आहे. तुम्हाला माहिती नसेल म्हणून मुद्दाम सांगतो, राज्यभाषा समिती देशभर भाषाचा भाषाला प्रोत्साहन देण्याचं काम करत त्याचे अध्यक्ष अमितभाई शहा आहेत आणि त्याचा संयोजक मला केलं, देशभर मला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी देखील प्राप्त झाली. ज्यावेळेस शिवसेना पक्षाला स्थायी समिती, ऊर्जा समिती मिळाली, त्यावेळेस शिवसेनेचे लोकसभेतील आमचे गटनेते, आमचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मला त्याचं चेअरमन केलं. देशाच्या ऊर्जा समितीचा चेअरमन होण्याचा मान मिळाला. आणि म्हणून मी अनेक कार्यकर्ते जोडून पाहिले, नेते जोडून पाहिले, आमदार खासदार जोडून पाहिले. कुणी आकसापोटी बोलतात अतुल, कुणी रागापोटी बोलतात. राजकारणामध्ये कुणी कुणाचा दोस्त नसतो, कुणी कुणाचा मित्र नसतो. राजकारणामध्ये वेळोवेळी स्थित्यंतर बदलत राहतात. त्यामुळं व्यक्तिगत स्वरूपामध्ये मी कधी देखील कुणावरती आरोप करणार नाही किंवा कुणावरती टीका करणार नाही. तुम्ही तुमच्या मनामध्ये असेल किंवा पत्रकारांच्या की आता महेश बालदींना काय बोलणार आप्पा बारणे, मी एकच सांगतो की महेश बालदींनी माझ्यासाठी काम केलंय, की महायुतीचा उमेदवार म्हणून काम केलंय. माझ्याकडून चुकून देखील चुकीचा शब्द येणार नाही. परंतु आमच्या रुपालीताई ठाकूर या ठिकाणी उभे आणि रुपालीताई ठाकूरसाठी हा आप्पा बारणे सातत्यानं या परिसरामध्ये काम करतो. आमचे शिंदे साहेब सांगतात, लाडकी बहिणीचा भाऊ तसा तुमचा भाऊ म्हणून. या निवडणुकीमध्ये मतं किती पडतील, कोण कसं बोललं, काय बोललं, त्याचं त्याला लाभ परमेश्वर या पृथ्वी तलावरती आहेच. आणि म्हणून कुठल्याही बहिणीचा, कुठल्याही भावाचा अपमान करायचं खरं तर त्या संस्कृतीमध्ये नाही. छत्रपती शिवरायांचे आपण वारसदार म्हणतो आपण.
आणि छत्रपती शिवरायांनी केवळ एका समाजाला बरोबर घेऊन काम केलं नाही, छत्रपती शिवरायांनी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं. छत्रपती शिवरायांच्या सरदारमध्ये अनेक मुस्लिम सरदार देखील होते. आज त्याच्यावरती कोणी राजकारण करत असेल तो भाग वेगळा आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, आपल्याला छत्रपतींचे वारसदार खऱ्या अर्थानं जर व्हायचं असेल सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. व्यक्तिगत समाजावरची टीका बिलकुल करायची नाही, कोण कोणाच्या समाजाचा आहे, परंतु जो चुकला त्याला देखील माफ करायचं नाही. ही संस्कृती आपली. छत्रपती शिवरायांनी कधी देखील कुणाला माफी दिली नाही आणि धर्मवीर संभाजी राजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये माफी दिली. तिथे धर्मवीर संभाजी राजांचं थोडंसं चुकलं, जर त्यांनी माफी नसती दिली तर ती धर्मवीर संभाजी राजांवरती परिस्थिती ओढवली नसती. एकाला देखील छत्रपती शिवरायांनी माफी दिली नाही आणि म्हणून त्या छत्रपती शिवरायांचे आपण वंशज आहोत. काम करताना लोकांसाठी काम करायचं, लोकांभिमुख काम करायचं, चांगलं काम करायचं. चांगलं काम केलं तर जनता आपल्याला डोक्यावरती घेते. भाषणामध्ये टीका टिप्पणी करतं ते क्षणिक विसरून जातात, ती बातमी होती ती बातमी देखील विसरून जाते माणूस, पण प्रामाणिक काम करणाऱ्याच्या पाठीमागे जनता राहते. म्हणून तिसऱ्यांदा ही सुनामी होती महाराष्ट्रामध्ये. बघा, भारतीय जनता पक्षाचे दोनच खासदार पहिले नेते म्हणून निवडून आले, ज्यांनी गडकरी साहेब आणि रक्षा खडसे, बाकी सगळे नवीन निवडून आले, जे निवडून आले, ज्यांना तिकीट दिलं ते पडले सगळे. त्यामुळं मतदार कुणाच्या खिशामध्ये नाही. पैशाने जर माणसाला खरेदी करता आला असतं तर अंबानी अदानी देशाचे पंतप्रधान झाले असते. मोदीजी नेहमी सांगतात, भ्रष्टाचार करने वाले को मेरे पास कोई जगह नहीं. आम्ही तुम्हीच ठरवा उरणकर, मोदींचं वाक्य, माझं नाही वाक्य. मोदीजी सांगतात, भ्रष्टाचार करने वाले के मेरे पास कोई जगह नहीं. आता तुम्ही सांगा, उरणच्या जनतेला माझं आव्हान आहे, या निवडणुकीमध्ये जे पैसे येतील, मोदींनी सांगितलंय, मग मत कुणाला देणार? रुपालीताई. रुपालीताई सुशिक्षित उमेदवार आहे, चांगल्या उमेदवार आहे, तुषारचं बळ त्यांच्या पाठीमागे आहे पती म्हणून, आणि एक चांगलं काम करणारी महिला भगिनी उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाच्या या शर्यतीमध्ये आहे. विचार करा, वेळ जर चुकली, वेळ जर निघून गेली तर पश्चाताप करावा लागतो. काही लोक संस्था, नगरपालिका असेल, महापालिका असेल, संस्था याचं मालक होऊ पाहतात. त्या संस्थेमध्येच आपले प्रतिनिधी निवडून देऊन पुन्हा त्या संस्था काबीज करून भ्रष्टाचाराचं पुरण करण्याचं काम करतात. त्याला मात्र घरी बसवण्याचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक मतदाराची निवडणूक आहे. उरणच्या मतदारांना माझं जाहीरपणे आव्हान आहे, आपण या निवडणुकीमध्ये प्रामाणिक सच्चा लोकांचं काम करणारा, या नगर परिषदेच्या विकासाच्या संदर्भामध्ये, उरणच्या विकासाच्या संदर्भामध्ये लक्ष घालणाऱ्या सुसूचित समजदार रुपालीताई ठाकूर यांच्या पाठीमागे उभं राहा. आपण येत्या दोन तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करा. माझ्याकडे खरं आहे ना कडू साहेब, सात आठ नगरपालिकेची जबाबदारी, एक जबाबदारी नाही. उद्या मी शिंदे साहेबांबरोबर मंचरला आहे दुपारी, तिथून मंचर नंतर खेड, नंतर चाकण, परत संध्याकाळी लोणावळ्याला आहे. आता मी इथून जाऊन परत मला लोणावळ्यात प्रचार फेरी, म्हणून मी अतुलला सांगितलं की मी येतो, भाषण करतो, मला जायचंय. आपण सर्वजण आला, पत्रकार मित्रांनी एक दखल घेतली पाहिजे, जो चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, जो चांगलं करतो त्याचं वाहवा देखील केली पाहिजे. मी काय केलं या मतदारसंघामध्ये ती सांगण्याची ही निवडणूक नाही. मी लोकसभेचा सदस्य आहे, काय करणार आहे ते सांगण्यासाठी रुपालीताई सारखी एक सक्षम महिला भगिनी, माझी बहीण तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेली आहे. माझ्या निवडणुकीला आव्हान दिलंय. माझी निवडणूक खूप लांब आहे, सगळं बदलत जाते, चित्र बदलत जातात, त्यामुळं आज त्याच्यावरती भाष्य करणं मला स्वतःला गरज वाटत नाही. मी एका चांगल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली, ज्याला समाजामध्ये जाण आहे, कार्यकर्त्याची जाण आहे, त्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो, याचा मला अभिमान आहे. पुनश्च एकदा रुपालीताई ठाकूर तुम्हाला आणि माझे उभे असलेले सगळे सहकारी आनंद कोळी, हंसराज चव्हाण, तुषार ठाकूर, असलीम मोहम्मद मुकरी यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही एक चांगलं काम करा, चांगलं काम दाखवा. आपल्याला बाळासाहेब ठाकरेंचा विचार, जो सर्वसामान्य माणसासाठी बाळासाहेबांनी कुणाला मोठं केलं ते कदाचित कुणाला माहिती नसेल, ज्याला समाजामध्ये ज्याला समाजामध्ये खरं तर कुणी विचारत नव्हतं, पण त्याचं कर्तृत्व होतं, काम होतं, अशांना उभं केलं. बाळासाहेबांनी कधी मुस्लिम समाजाविषयी, जो भारताला मानतो या हिंदुस्थानाला मानतो, त्याच्याविषयी आकस बाळासाहेबांनी ठेवला, त्याच विचाराचे आम्ही. आणि म्हणून सगळे उमेदवार चांगले उमेदवार दिले. बघा, निवडणुकीमध्ये जय पराजय असतो, परंतु कुणी उभंच राहिले नाही तो जय पराजय सुद्धा दिसू शकत नाही. त्यामुळे निवडणूक ही जय पराजयासाठी असते, पण निवडणूक ही चुकीची कामं दाखवण्यासाठी देखील असते. ज्यांनी चुकीचं केलं, ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांनी कामं केली नाही त्याला देखील उघडं पाडणारी ही निवडणूक असते. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक निवडणुका ही लोकांच्या निवडणुका आहे, मतदाराच्या निवडणुका आहेत, त्या स्थानिक बाबतीमध्ये निवडणूक आहे. उरणच्या जनतेला मी जाहीरपणे आवाहन करतो, येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून रुपालीताई तुषार ठाकूर यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये विजय करावा असे आवाहन करतो. तुमचं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.